असं काहीतरी ट्रेंड आहे वाटतं ना.
हम्म. काय माहित नाही बाबा, पण ही पोरगी आहे ट्रेंड.
होय. काय करायचं, काय करायचं तुम्हाला, काय करायचं?
ए.
शूट चाललंय ग माझं. तर बाळासाठीचा खाऊ बनवते आणि बऱ्याच कमेंट येत आहेत की तिची तब्येत एवढी छान सांभाळली असं एवढ्या सगळ्या दगदगीमध्ये, तर तिला काय खाऊ घालतेस तू? मग आवाज सुद्धा असा येतो एवढा स्ट्रॉंग, त्यासाठी तू काय खाऊ घालतेस तिला, असे शुक्ले विचारतायत. तर तुमच्यासाठी तिच्या routine चा व्हिडिओ घेऊन तर बघू शकता. चल भूक लागली ना, लुशलिश तू लुशलिश
बाळाला खाऊ घातलं, त्यानंतर तिला आंघोळ घातली, कारण की खाऊ घालण्याच्या अगोदर जर आंघोळ घातली तर पुन्हा सगळं अंग ती घाण करते. त्यामुळे व्यवस्थितपणे तिची शंभो झाली की मग कपडे धुवायला घेतले. आत्ता सध्या कोल्हापूरमध्ये असं वातावरण आहे की म्हणजे अचानकच ऊन पडतं आणि खूप जास्त वेळा पाऊसच असतो, त्यामुळे मग कपडे आधी धुणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कालचे जे काही कपडे थोडेसे ओले राहिले ते पुढे टाकलेले आहेत मी गॅलरीमध्ये.
श्री शाळेला गेलेला आहे आणि माझं पण बऱ्यापैकी घरातलं काम ते आवरत आलेलं आहे. इथं कपडे भरपूर सारे दिसत असतील तुम्हाला, तर याच्या घड्या घालायच्यात. आणि हे इथं असं पाहू शकता, आमच्यात असा ओला टॉवेल आहे ना, हा असा टाकला जातो. कधी हा इथे दरवाजावर असतो, कधी हा इकडे विंडोवरती असतो, तर कधी हा इथे बेडवरती असतो. अशा पद्धतीने याची जागा बेडरूममध्ये नेहमी कुठे ना कुठे, कधी कधी तर पायात पण पडलेला असतो किंवा एखादी इथं खुर्ची असेल तर त्याच्यावरती पण असतो. आणि तुमच्यात असं असतं का मला सांगा. आणि यावरनं जर थोडंसं हे केलं तर खूप मोठं रामायण घडतं, मग त्यानंतर भांडणं होतात, मग त्यासाठी परत खूप अख्खा दिवस त्याच्यामध्ये जाण्यापेक्षा मग आपण स्वतःहून तो घ्यायचा आणि वाळायला घालायचा. कारण मी खूप म्हणत असते की इथं नका टॉवेल टाकू, तिथं नका, पण ते काही ऐकत नाहीत, सवयीचा भाग असतो. तर आजचं वातावरण दाखवते, हे बघा थोडासा सूर्यप्रकाश आहे आणि पाऊस तर येतोच आहे, म्हणजे ऊन पाऊस ऊन पाऊस असं वातावरण आहे. तर चला आता हे कपड्यांच्या घड्या वगैरे फटाफट मी आवरून घेते, हे अगोदर उन्हात वाळत घालते.
तर सगळ्याच नाही परंतु काही महिला माझ्या या आत्ताच्या पॉईंटशी खूप रिलेट करतील, कारण की युजली जेंट्स लोकांना आंघोळ करून आलं की ते ओला टॉवेल बेडवर फेकणार आणि त्यामुळे आपली सकाळची जी चिडचिड आहे म्हणजे ते आवरताना असं होतं की दररोज सांगून पण तीच चूक का होत असेल बरं.
तर बघा आता बऱ्यापैकी माझी घरातली कामं वगैरे आवरलेली आहेत. वाहनांचा आवाज येतो म्हणून खिडकी मी तोपर्यंत हे क्लासला आणखी अर्धा तास वेळ आहे, तर सगळं म्हणजे स्वयंपाकाचं आवरलेलं आहे, क्लिनिंग झाली आहे, बाळाला झोपवलेलं आहे, आई देवाचा अभंग वगैरे म्हणत बसले. एवढ्या वेळामध्ये मला हे सगळं आवरायलाच लागतं, कारण जर परत एखादं काम राहिलं बाळाचं तर स्पेशली तर मग खूप गोंधळ होतो. त्यामुळे आता पटापट मी तयार होते, कारण की मला क्लाससाठी रेडी व्हायचं आहे. तयार म्हणजे मेकअप वगैरे जास्त काही करणं होतच नाही आणि थोडंसं प्रेझेंटेबल दिसणं पण गरजेचं असतं अर्थातच. त्यासाठी हा ड्रेस वेअर करणार आहे मी. आणि चला पटकन ड्रेस वेअर करते आणि भेटू मग.
घरातली कामं, क्लासेसची तयारी आणि त्यासाठीचं सगळं प्रिपरेशन हे बऱ्यापैकी आवरत आलं आहे माझं. की घरात अगणित कामाची आपली यादी असते, त्यामध्ये आपण स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतो. आणि स्पेशली जेव्हा आपल्याला एक छोटंसं बाळ असेल तर सगळ्यात जास्त आपण करिअर म्हटलं की असा विचार करतो की तिच्यावरती किंवा आपल्या बाळावरती अन्याय नको व्हायला. आणि ह्या सगळ्या घरोघरची कहाणी आहे की मला तरी स्पेशली लेट नाईट शूट वगैरे करावं लागतं, कारण की बाळाला झोपी घालून मग मी माझ्या क्लासेसची वगैरे तयारी करते आणि त्यावेळी उष्णता क्रिएट होणं साहजिक आहे. आणि त्यामुळे मला तरी स्पेशली इथं टी झोनवरती बऱ्यापैकी पिंपल्स यायला लागतात आणि त्यामुळे ते सतत येऊ नयेत किंवा मग आले तरी लगेचच कमी व्हावे यासाठी मी यूज करते ते म्हणजे हिमालयाचं हे प्युरिफाईंग नीम फेस वॉश.
आणि आता हे एकदम न्यू आणि बेस्ट एव्हर फॉर्ममध्ये अवेलेबल झालेलं आहे. बरं, आता हे काही फक्त कडुलिंबाच्या पानांपासून बनलेलं नसून कडुलिंबाच्या झाडाच्या पाच पार्टपासून हे बनलेलं आहे बरं.
त्याच्यामध्ये स्पेशली असणार आहे ते म्हणजे मूळ, खोड, पान, फूल, फळ आणि पानामध्ये मेच्युअर लीव्ज म्हणजेच परिपक्व पानं आणि यंग लीव्ज असा हा एकदम पॉवरफुल फेस वॉश आपल्याला पाच दिवसांमध्ये आपल्या चेहऱ्यावरचे पिंपल्स घालवण्यासाठी उपयोगी पडतोय. क्लिनिकली प्रूव्हन आहे की पाच दिवसांमध्ये हे आपले पिंपल्स रिड्यूस करतं. फक्त पिंपल्स रिड्यूसच करत नाही तर पुन्हा पुन्हा येणाऱ्या पिंपल्सना प्रिव्हेंट करण्यासाठी आता हे क्लिनिकली प्रूव्हन आहे. हे सोप फ्री आहे. महत्त्वाचं म्हणजे याचा पी एच स्किन फ्रेंडली असल्यामुळे आपल्या पोर्समधून हे इम्प्युरिटीज दूर करताना स्किनला कसल्याही प्रकारे ड्राय न करता हायड्रेट ठेवतं. याचा नियमित यूज केल्यापासून माझी स्किन एकदम क्लिअर आणि हेल्दी झाली आहे. त्यामुळेच the new best ever Himalaya purifying neem face wash हे माझ्यासाठी अगदी बेस्ट ठरले. बघा, तुम्हाला सुद्धा पिंपल्सचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही हे एकदा तरी यूज करावं. हे जर प्रोडक्ट तुम्हाला मागवायचं असेल तर ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट वरती हे अवेलेबल आहे. बरंच हिमालयाची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा तुम्हाला हे इझिली अवेलेबल होतं. आणि हो, तुम्हाला सुद्धा जर पिंपल्सचा त्रास असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देते, तिथे जाऊन जर तुम्ही हे प्रोडक्ट परचेस केलं तर तुम्हाला ग्रेट असा डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे वाट कसली बघताय, आजच जा आणि हिमालयाचं हे नवीन असं नीम प्युरिफाईंग फेस वॉश आजच ऑर्डर करा.
तर आता पटकन लिपस्टिक थोडीशी लावून घेते आणि लगेचच आता क्लास आहे तर त्यासाठी मी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तर आता हेअरस्टाईल तेवढी चेंज करते आणि अशा पद्धतीने आपण बोर्डवरती म्हणजे जे थेरॉटिकल पॉईंट आहेत ते समजावून सांगून मग प्रॅक्टिकलीसुद्धा हँड ऑन प्रॅक्टिस घेतो.
अरे बापरे, का टिफिन आमच्या पिलेनं पूर्ण फिनिश केलेला आहे. वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
हम्म. चला आता कपडे चेंज करा.
हाय केला बाबू, हाय केला. धूल महिना करून दाखवा. धूल महिना धूल ग गुलाबाचं फूल.
गुलाबाचे फूल ग.
आम्हाला कुठलाही आवाज आला की आम्ही लगेच असं असं करून बघतो आणि स्माईल तर खूप देतो आणि आगाव तर खूपच आहे. हो ना दादा? आणि आमच्या दादाला तर खूप साऱ्या किशा देत होता. आणि आज कोइन्सिडेंटली आमच्या दोघींचं मॅचिंग झालं होतं. Matching matching mother mother and daughter असं काहीतरी ट्रेंड आहे वाटतं ना.
Matching matching. हम्म काय माहित नाही बाबा, पण ही पोरगी आहे ट्रेंड.
होय. काय करायचं, काय करायचं तुम्हाला, काय करायचं?
ए
शूट चाललंय ग माझं.
हा मॅडमचं शूट चालू आहे.
आगाऊ शंभे.
ह्या ह्या छोट्या मॅडमचं शूट चालू आहे, शूट चालू आहे तुमचं. हो गो, आम्हाला पण घ्या की तुमच्या व्हिडिओ मध्ये. अहो मावशी, व्हिडिओ मध्ये घ्या की आम्हाला.
माहीत हवाय तुला?
I I I लाड बघ. हा
ती झोपल्यानंतर माझ्या क्लासचं जे काही राहिलेलं काम होतं ते पूर्ण करून घेतलं. जस्ट क्लास झालेला आहे आणि आता लिपस्टिक तेवढी रिमूव्ह करते, कारण जेवण वगैरे पण करायचं आहे. आणि बाळाला तर काय अशी ती आता उठून इतकी वाट बघत असते ना माझी की कधी येते कधी येते म्हणून. पटकन चेंज करते आणि भेटूया मग.
तर तुम्हाला आजोबा बघायचे का? आजोबा बघायचं आजोबा? ओ एका बघा, एका गालावर पण टिक्का, कुठे कुठे टिक्के आणि कसे तिकीट लावलेत बघा आजीने. हे बघा काजळ तर कसं लावलं रे आजीनं, अर्ध इकडं ना अर्ध इकडे. जा. आता जस्ट क्लास झालेला आहे आणि मायलेकीची भेट झालेली आहे. तेवढ्याच आतुरतेनं झोपली होती आहे ना एवढा वेळ आहे का. आता जस्ट उठल्या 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 आजीनं काजळ लावलंय. लय बुद्धी ग का काय शान मारायचं मग.
क्लास झाल्यानंतर बाळासोबत आणि स्त्रीसोबत थोडासा वेळ स्पेंड केला आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवायला मस्त गरमागरम दही धपाट्याचा आज बेत आहे. बाहेर पाऊस येतोय आणि धपाटे गरम खायला खूप मजा येते. कुणाकुणाला आवडतात सांगा. मग अशा अर्धवट राहिलेल्या कपड्यांच्या घड्या आता पूर्ण करून घेतल्या आणि त्यानंतर मग आता डिरेक्टली हा सायंकाळी vlog कंटिन्यू करते. आणि जेव्हा जेव्हा कॅमेरा ऑन केला जातो ना तेव्हा तेव्हा ना पिलूचं एकच असतं, ओ आया दादा दादा बाबा बाबा असेच चालू असते आमचं.
आरडाओरड चालू कर.
आणि बघा भैयानी मॅचिंग केलेली आहे आणि बाबांनी पण केली आहे का?
हो, आमची सगळ्याची मॅचिंग झालेली आहे.
आम्हीच वेगळी झाले असं.
हो,
तर बघा आपल्याला आज डी मार्टला जायचं होतं, म्हणजे असा विचार केलेला की तो शाळेतून येईपर्यंत जाऊन येऊ, पण आज
माझंच ऐकायचं, कोणी बोलायचं नाही असा नियम आहे.
पण आज
चुप.
पण आज जर अशी कामं ना जास्त निघाली, त्याच्यामध्ये जेव्हा आपल्याला जायचं होतं दुपारच्या बॅचमध्ये त्यावेळी नेमकं ह्यांना काम होतं, त्यामुळे मग ते तिकडे गेले आणि ते आले ते आत्ता जस्ट एवढ्यात येऊन मग फ्रेश झालेत आणि चहा घेत आहेत.
हा. हो. हो.
तर स्त्रीचं पण खेळून वगैरे झालेलं आहे, आता तो अभ्यासाला बसेल.
हा.
तर थांबतच नाही, आम्हालाच बोलायचे असते शाल्क. काय बोलायचे म्हणे तुम्हाला सांगा.
आमचं टायमिंग वगैरे ठरलं होतं की आज कसल्याही परिस्थितीत डी मार्टला जायचं, कारण बरंचसं साहित्य घ्यायचंय आणि राशन असेल किंवा मग बाकी काही गोष्टी होत्या डेली नीड्सच्या, परंतु ते शक्य झालं नाही. मला खूप वेळ झाला यायला आणि सोबत जरा पावसाचं वातावरण आहे आणि ही आजारी वगैरे पडेल बाहेर म्हणून आणि ही एकटी गेली नाही. मग एकंदरीत आज
नाही, मी एकटी जायचं म्हणलं होतं, मी म्हटलं होतं की माझं मी जाऊन खरेदी करून येते, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
म्हणलं होतं, तिने म्हणली माझं मी जाते. <laughs> हा.
पण त्यांचं असं होतं की मी आल्याच जाऊया, मी आल्याच जाऊया.
हा.
आणि त्यानंतर पण परत मी कॉल केला होता की मी मी जाऊ का, तर ते बोलले की आता पाऊस वगैरे सुरू झालाय तर कशाला रिस्क घेतेस, आणि रिक्षाने गेल्यास काही इश्यू येत नव्हता, पण माहित नाही का त्यांना असं वाटलं.
हम्म. हा. नाही नाही, कसं आहे माहितीये का, थोडं बाळ असल्यामुळे थोडंसं काळजी वाटते. एकटी अशी स्त्री सोबत गेली असती ना काय वाटलं नसतं.
पण बाळ तर घरी बसलं असतं ना आजी जवळ, हे आजी जवळ बसलं असतं ना बाळ गाणे म्हणत.
हम्म, नाही भीती वाटते. अं, आजीला पण ऐकत नाही, लय परेशान करते आजीला तर.
हा, थोडी आगाव आहे, पळते इकडे तिकडे.
हा.
आईला पळणं नाही होत तिच्या मागे, ती इकडे जाते तिकडे जाते आणि मग दादा घरी असलं की पळत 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 जायचं, उचलून घेऊन
हम्म.
उचलून आणायचं.
असे असे कडे जायचं, असं असतं आमचं. असं तर एक पार्सल मागवलं होतं योगायोगाने, ते आज आलंय. तर आजचा आपला डीमार्टचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
हा.
आता बघूया उद्या परवा कसं काय ठरतंय.
हो.
आता एक पार्सल आलेलं आहे माझं, तर श्री खोलतोय ते, तो म्हटला मी अनबॉक्सिंग करणार आहे, तर म्हटलं कर बाबा कर.
हो. मी पार्सल मागवलेलं आहे.
हे याचं कारण काय माहिती का, हे मला एक शूटसाठी लागणार आहे, त्यामुळे मी हे मागवलेलं आहे. हे असं आहे
हम्म वरतीच.
आणि प्राइस वाईज तर मला बरं वाटतंय हे, लेंथ वाईज डिझाईन वगैरे.
हम्म.
कलर पण छान आहे
लांब बाह्या आहे त्या.
हा कलर रिक्वायर्ड, मला ह्याची गरज होती.
आणि जी पण घेर पण चांगला आहे.
येत आहे आम्हाला.
हा बघा, हा असा ड्रेस आहे आणि जर तुम्हाला आवडला तर मी टॅग पण करते.
हम्म.
आणि याची प्राइस जर पाहिली ना तर अगदी चारशे पंच्याहत्तर रुपयाचा आहे फक्त.
बा, हा छान आहे की.
आणि त्याची कपडाच एवढा मोठा तर आहे, तरी घेर
हम्म, किती घेर आहे त्या.
छान आहे, छान आहे.
केवढा आहे. त्यामुळेच म्हटलं जरा पॅटर्न असा नव्हता पण माझ्याकडे ह्याच्या स्लीव्हजला वगैरे अशा डोरी वगैरे आहेत ना श्री, तर त्यामुळे मग हा.
हा, थोडा वेगळा आहे हा.
हम्म, छान वाटत.
आणि माझे ड्रेस युजली मी मागवताना शक्यतो स्त्री जवळपास असतो बरं का, पण ह्या ड्रेसच्या वेळी तो नव्हता, तो मला सिलेक्ट करायला मदत करतो.
हा, नाहीतर ते तिथं असते असं नाही तसं.
त्याची चॉईस एवढी भारी आहे की हे नको मग ते, ते नको ते असं.
कलर चॉईस बी स्त्रीचीच असते.
पण हा
ही ब- बाह्या इथल्या कमी जास्त करता येतात काही?
हे याला इलॅस्टिक आहे, आहे
नाही.
हा,
की काय
होय.
हा.
इलॅस्टिक आहे, आपल्या साईजनुसार ते
हो.
हम्म.
ऍडजस्ट होतं. तर बघू घातल्यानंतर कसा दिसतोय काय नाही ते. पुढे पण दोरी आहे, इथे पण ऍडजस्टेबल असावी होप.
हम्म.
हा, तर बघूया. हा आहे ऍडजस्ट हो, एखाद्या ब्लॉगमध्ये नक्कीच वेअर करेन.
आहे ना?
आणि आता कुणाला मागवायचं असेल तर प्रोडक्ट टॅग करते. बऱ्याच जणी विचारतात लिंक वगैरे, त्यामुळे ते सोपं जातं.
हम्म.
आणि मला टेन्शन हे असतं की हे दोघं ते त्याचे रिसीट ते सगळं फाडू नये, कारण का तो व्यवस्थित बघितला नाही मी आणखी ट्रॅक करून कसं आहे काय नाही, कुठे डिफेक्टिव्ह असलं तर वापस करता येतो.
<laughs> जर नाही व्यवस्थित वाटलं तर रिप्लेस करा.
आणि ते आमचं असे सगळे उद्योग चालू असतात, तिचं तिसरं चालू असतं.
<laughs>
आणि या सगळ्यात मी व्हिडिओज बनवते, तुमच्यापर्यंत शेअर करते.
नाही, आज एका अं, आजीचा फोन आलेला, म्हणजे
कमालीची गोष्ट आहे.
त्र्याहत्तर वर्षाच्या आजींचा फोन आला होता.
त्र्याहत्तर वर्षाच्या लागली, रिव्ह्यू दाखवायला लागली.
कशा वाटला हा ड्रेस?
<laughs> ओके वरी हात करू, अरे अरे असं दाखवायचंय.
असं वाटलं तुम्हाला? तो कोको तो कोको झालंय.
हा, काय दाखवा. हा हे बघा, हे मम्मीनं आणलंय.
हे घ्या, हे असे
हा
तुझ्या ड्रेसचा रिव्ह्यू बघ.
हे बघा. <laughs>
हे बघ काय.
छान बाळा छान, बोलायचा खूप प्रयत्न आहे तिचा.
अं, खूप प्रयत्न करते.
होय हाय. कसा का शब्द येईना पण म्हणती काय ना काय
ए दादा दादा म्हण ग बाळा, दादा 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 म्हण ग बाळा. आता रुसायला पण शिकली आहे तिनं.
म्हणती की. होय.
खूप वाचायला
अं, हे घे ग, ही चांगली दिसायला लागली.
खूप वाचायला पण यायला आम्हाला आता.
हे खरेदी केलंय. अरे, ती पोटातच शिकली, कॅमेरा फ्रेंडली झाली ती पोटातच.
काय म्हणतेस तू? काय दाखवतेस सगळ्यांना तू? काय येते? झालं तुझं बोलून? आता बोलू मी?
हं, बोल बोल.
हा तर असंच करणार आहे आता ती.
ओके चला.
तर त्या त्र्याहत्तर वर्षाच्या आजीचा कॉल आलेला, त्यांचे शब्द वगैरे काय होते रे बाबा, खूप छान. वर्षाची भरभरून कौतुक केलं त्यांनी आणि खूप त्यांच्या ज्ञानाची डेप्थ त्यातनं समजली आहे की नाही.
त्यांच्या आईने ना त्या त्या माझ्याकडे क्लासला ऍडमिशन घेण्यासाठी त्यांनी कॉल केला होता.
मुंबईवर नव्हत्या. हम्म.
त्यांचं वय होतं त्र्याहत्तर वर्ष आणि त्यांनी कॉल का केला होता तर त्यांना ऍडमिशन घ्यायचंय आणि ऍडमिशन व्हिडिओज अपलोड करण्यासाठी नव्हे तर ज्ञानामध्ये भर पडावी यासाठी घ्यायचंय असं त्या बोलल्या.
हा.
मला काही चॅनल वगैरे काढायचं नाही, पण मला ते शिकायचंय आणि आवड आहे म्हणून शिकायचं असं त्या बोलल्या.
हो.
खूप छान वाटलं.
आणि मॅडम सांगतात की कुठं बघायचं काय, कारण मला तेवढं हे नाही, परंतु त्या कॅमेऱ्यामध्ये लेन्समध्ये बघायचं असं, कारण त्यांना क्लास वगैरे घेऊन माहित आहे कसं काय ते.
आणि
सो पण त्या आजीबद्दल बोलत होतो आपण, त्र्याहत्तर वर्षाच्या, त्यांची शिकण्याची इच्छाशक्ती बघून आहे ना खरंच वाटतं की आपण वयाने तरुण आहोत पण मनाने एवढं तरुण म्हणजे खरंच विशेष आहे.
हा त्या बोलल्या की, आणि त्या हे पण म्हणल्या की वय हे फक्त नंबर्स असतात आणि तुझे व्हिडिओज खूप मनापासून पाहत असते.
हम्म.
पण त्यापेक्षा सुद्धा महत्वाची गोष्ट म्हटलं, मी जेव्हा त्यांना म्हटलं की तुमचं वय वर्ष त्र्याहत्तर असताना सुद्धा तुम्हाला हे का शिकायचंय, तुम्हाला चॅनल काढायचंय का, तर त्या बोलल्या की नाही, मला ना म्हणजे गेल्या बॅचला आपल्या सत्तर पर्यंतचे होते, पण यावेळेस त्र्याहत्तरचे आहेत आणि छान वाटते खरं तर.
हो.
आपली बॅच फुल झाली आहे बाय the way.
हा,
तर त्या सांगत होत्या, मी म्हटलं खरंच कौतुक आहे आजी तुमचं की लोक कधी मी आराम करेन आणि आता कधी रिटायरमेंट घेते असं होतं, आपल्याला कामातनं विसावा हवा असतो आणि तुम्ही आत्ता शिकताय.
कधी हो.
तर त्या मला म्हटलं की माझं काहीच नाही आणि माझ्या आईच्या समोर मी काहीच नाही की माझ्या आईने वयाच्या पंचाहत्तराव्या वर्षी संस्कृतमध्ये पीएच डी घेतली.
खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे बघा, पंच्याहत्तराव्या वर्षी पीएचडी करणं म्हणजे not a joke. आणि त्यांची मुलगी सुद्धा तेवढीच म्हणजे हो.
त्या पण वर्किंग होत्या, आता त्या घरी असतात, पण त्यांना शिकायचं असं त्या म्हणत होत्या आणि मला खूप आनंद झाला खरं तर. त्या मला म्हटल्या की मी तुला आवाजाव करेन क्लासमध्ये, पण आता माझा अधिकार आहे, मी तुला अतिशय एकेरी नावाने बोलणार आहे, भरभरून बोलणार आहे, कारण मी क्लासमध्ये तुला आवाजाव करावं लागणार आहे.
<laughs>
मला मी म्हटलं असं काही नाही, तुम्ही मला अरे तुरे करू शकता. तर त्यांचं ते स्टेटमेंट ऐकलंच मला खरंच अंगावरती काटा आला. त्या म्हटलं की जेव्हा वयाने लहान असू दे मोठा असू दे, आपला जो गुरु असतो त्याला जेव्हा आपण तो रिस्पेक्ट देतो आणि मनाने ते स्वीकारतो की हे माझे गुरु आहेत आणि त्यांना तो आदर देऊन आपण जेव्हा विद्या ग्रहण करतो तेव्हा खऱ्या अर्थाने ते जे विद्या दान करतात ते आपल्यापर्यंत पोहोचतं. इतकं ते हे होतं ना माझ्यासाठी की खरंच काय बोलावं असं झालं ते. खरंच खूप छान वाटलं मला.
हा, म्हणजे ज्ञानाची डेप्थ कळते याच्यामध्ये
हो हो हो. आणि असे जे कसलेले आणि हाडाचे आणि एकदम असे अनुभवी विद्यार्थी येत आहेत, त्यामुळे मला सुद्धा माझ्या ज्ञानात आणखी जास्तीत जास्त वाढ करावी लागणार आहे, ते जास्त गेन करावं लागणार आहे, तेव्हाच मी ते जास्त छान पद्धतीने प्रेझेंट करू शकणार आहे.
विद्यार्थी. हो,
सो तुमच्या सगळ्यांचं हे प्रेम आहे आणि स्वामी कृपा आहे म्हणूनच हे सगळं होतंय खरं तर, नाहीतर मी एक साधी मुलगी. विषय हाच होता की आत्ता आपल्या या नवीन बॅचची म्हणजे जी काही हे होती ना दुसरी बॅच, तर ती फुल झालेली आहे.
दुसरी बॅच
अगदी दोन दिवसातच ॲडमिशन्स फुल झालेत आणि त्यांना या बॅचसाठी हवं होतं ॲडमिशन, पण त्यांना आपण तिसऱ्या बॅचमध्ये घेतलंय कारण त्यांचं असं होतं की करायचीच आहे मला आणि त्यामुळे खास.
फुल झालेली आहे. हा, हो, आणि खूप सारे रिक्वायरमेंट आहेत म्हणजे.
बरं, आपण बॅच सुरू केलेली वीस मेला आणि पहिली जी आपली बॅच होती तर त्यांचे रिव्ह्यू फीडबॅक तर तुम्ही पाहत आहातच, परंतु आज एक खूप मोठी गुड न्यूज मिळाली आहे खरं तर.
हम्म
त्यामुळे सुद्धा आम्ही जास्त वेळ रेंगाळलो. हे आल्यानंतर पण एक वेळ जाणं झालं असतं, पण पाऊस येण्या अगोदर थोडं मधल्या त्या वेळेत, परंतु तेव्हाच एकदम कॉल आला आणि मेसेज पण त्यांनी टाकलेला ग्रुपवरती.
हम्म हम्म तुम्हाला स्क्रीनला दिसेल पण ते
तर इथे मी हवं तर ते लावेल की पहिलाच आज व्हिडिओ मॅम व्हायरल गेला म्हणून, आणि त्यांनी ॲनालिटिक्स वगैरे सुद्धा इथे असं पाठवलेलं आहे.
डायरेक्ट एक दिवसात लाखाच्या पुढे व्ह्यूज येतात.
हां
आणि कसं आहे, आपल्या यशापेक्षा आपण ज्यांना शिकवतोय त्यांना जर यश आलं ना, त्याच्यासारखा आनंद कुठंच नसतो.
बरोबर. तर
कारण कसं आहे, गुरुपेक्षा शिष्य पुढे गेलेला गुरुला कधीही आवडत असतं. त्यामुळे आहे ना
बरोबर.
ते
ते खूप मोठे यश. मी तरी हिला अभिनंदन केलं आले, बाबा तू खरंच यशस्वी झालीस.
हो. आणि चला अशाच आणखी आपल्याला खूप सारे विद्यार्थी घडवायचे आहेत. तर चाललंय खूप म्हणजे धावपळ आणि गडबडीमध्ये सगळं हे होते, पण होतंय आणि चांगल्या पद्धतीने रन होतंय सगळंच. मला एवढंच वाटत होतं की बाळ झाल्यानंतर आता मी यूट्यूब चॅनल पुढे कंटिन्यू करू शकेन का, माझे डेली जे व्लॉग्स असतात ते मला करता येतील का, हा सुद्धा प्रश्न होता.
हम्म.
परंतु ते तर होतच आहे, पण त्यापुढे जाऊन एक पुढचं पाऊल टाकलंय आणि म्हणतो ना आपण marathi पावलं पडते पुढे, तर त्या अकॉर्डिंग तुम्ही सुद्धा तेवढा छान प्रतिसाद देताय म्हणून खूप जास्त आनंद वाटतो. आता सध्या सुद्धा कंटिन्युअसली आपल्याला इन्क्वायरीज येत आहेत, चाललेलं आहे माझं काम, सो चालतंय.
हा.
तर यासाठी आपण एक असिस्टंट आहेत तर त्यांची मदत घेतलेली आहे, पण आज त्या सुट्टीवरती आहेत त्यामुळे ह्या गोष्टी मला कराव्या लागतात, ह्या सगळ्या गोष्टी असतातच.
हम्म. तिसरी बॅच आहे ना फुल झाल्यामुळे आहे ना आता तिसरी बॅच वर्षाने अं, हे केलेली आहे. तुमच्या आग्रहास्तव विशेषतः एवढे रिक्वायरमेंट्स आहेत किंवा मला अं, करायचे, त्याच्यामुळे आहे ना तर पंधरा तारखेपासून तिसरी बॅच सुरू होतीये. तर स्क्रीनवर नंबर वगैरे दिसेल, तिथं तुम्ही तुमचं अं, नोंद करू शकता, जॉईन होऊ शकता.
हो, तर चला या नोटवरच आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.